नमस्कार, Raghavendra Fertilizers Private लिमिटेडच्या यूट्यूब चॅनलवर आपले परत एकदा स्वागत आहे. या व्याख्यानमालेला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच रिस्पॉन्स आपण देत राहावं. व्याख्यानमाला आवडली तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं अथवा ते यूट्यूब जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोचवावे ही आपल्याला विनंती आहे. मागच्या भागामध्ये आपण सेंद्रिय कर्ब वाढवायचा कसा याच्यावर आपण 3 मुद्दे पाहिले. शेणखताचा किंवा NPK बूस्टरचा वापर, हिरवळीची खतं आणि प्रेसमड कंपोस्टचा वापर. या भागामध्ये पूर्वमशागत हा एक पूर्वमशागतीतला एक महत्त्वाचा भाग मी कव्हर करणार आहे. आपण जर आपली जमीन बघितली असेल, मी एक जनरली शेतकऱ्यांना नेहमी प्रश्न विचारतो की आपण किती खोल नांगरू शकता किंवा आपण किती खोल नांगरतो. बरीच वेगवेगळी उत्तरं येतात. काही म्हणतात आम्ही 1.25 फूट नांगरतो, काही म्हणतात 15 इंच वापरतो. पण खरं बघायला गेलं तर 8 ते 9 इंचाच्या वर आपण नांगरू शकत नाही. या 8 ते 9 इंचाच्या जमिनीच्या खाली काय आहे ह्याचा कधी विचार केला आहे? टिकावाने जर आपण ही जमीन खोदायला गेलो तर जेवढा भाग नांगरतो त्याच्या खाली कॉन्क्रीटसारखी घट्ट झालेली जमीन आहे. पाण्याचा अतिवापर, रासायनिक खतांचा अतिवापर याच्यामुळे ही जमीन एकदम कडक झालेली आहे. 8-9 इंचापर्यंतच माती आहे आणि खाली एकदम कडक झालेली आहे. पूर्व मशागतीमध्ये याच्यावर उपचार करणे खूप गरजेचे आहे. आपण ऊसामध्ये बघतो की 17-18 कांड्याचा ऊस झाला की पडायला सुरुवात होते. याचं कारण म्हणजे त्याची मुळं खोल जात नाहीत. खरं तर ऊसाची मुळं 1 मीटर म्हणजे 3 फूट खोल जाऊ शकतात, पण आपली जमीन इतकी कडक झाली आहे की 9-10 इंचाच्या 12 इंचाच्या पुढं मुळांची वाढच होत नाही. त्यामुळं त्याचा पाया मजबूत नसल्यामुळं ऊस पडतो. तीच गोष्ट केळीच्या बाबतीत होते. जरा वादळ आलं की केळी खाली पडते, कारण त्याचा पाया घट्ट नसतो. ह्याच्यासाठी पूर्व मशागत करताना याच्या पुढं आपल्याला सबसॉयलरचा वापर करणं फार आवश्यक आहे. सबसॉयलर काय? आपण आपल्या सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेतच. आपण यूट्यूबवर जर सबसॉयलर टाईप केलं तर तुम्हाला 100 व्हिडिओज मिळतील की सबसॉयलर म्हणजे काय. हा सबसॉयलर चालवण्यासाठी साधारण 60 HPचा ट्रॅक्टर कमीत कमी लागतो. एकच दांडा असतो त्याला, साधारण 3 फूट ते 5 फूट ॲडजस्टेबल असतो. 3 फूट ते 5 फुटाचा दांडा असतो. आणि जेव्हा आपण सबसॉयलर चालवतो तेव्हा जमिनीवर एक फक्त रेघ उठते, म्हणजे 3 फूट ते 5 फूट खोल ही जमीन चिरलेली असते, कापलेली असते. आणि असा सबसॉयलर आपल्याला नांगरट करण्याच्या आधी 8 ते 10 दिवस हा मारून घ्यायचा आहे. उभा आडवा 5 फुटावर सबसॉयलर मारून घ्यायचा. ह्याच्यामुळे होतं काय, 5-5 फुटावर जमीन 3 ते 5 फुटांनी चिरली जाते 5 फूट खोलीपर्यंत. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याला हवा मिळते किंवा ज्या चिरलेल्या भागामध्ये हवा जाते, ऑक्सिजन जातो, तेव्हा त्यातले विषारी जमिनीत असणारे जे रासायनिक खतांमुळे विषारी वायू तयार झालेले आहेत ते विषारी वायू बाहेर येतात आणि जमीन तडकते. जमीन संपूर्ण 3 ते 5 फूट खोलीपर्यंत तडकते. आणि तुम्हाला असं लक्षात येईल की सबसॉयलर चालवल्यानंतर एक 8 ते 10 दिवसांनी जमिनीला लाटा आलेल्या आहेत. जी जमीन प्लेन होती ती समुद्रासारख्या त्या जमिनीला लाटा येतात, म्हणजे ती खालून तडकते, मोकळी होते, त्याच्यात हवा जाते. आणि हा सबसॉयलर चालवल्यानंतर जेव्हा तुम्ही नांगरट करता, नांगरट करून सऱ्या काढून जी काही आपली पिकं लावायची ती लावता, त्यावेळी आतून जमीन भुसभुशीत झालेली असते आणि ही भुसभुशीत जमिनीमुळं मुळांची वाढ चांगली होती आणि मुळांची वाढ चांगली झाली की ॲटोमॅटिक तुमचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर मिळतं. मी काही खटाव सारख्या भागामध्ये हा सबसॉयलरचा वापर बटाट्यावर करून बघितला होता की निम्म्या प्लॉटला सबसॉयलर वापरला, निम्म्या प्लॉटला सबसॉयलर वापरला नाही आणि बटाटा लावला होता. साधारण जिथं सबसॉयलर वापरला होता तिथं उत्पादनामध्ये दीडपट फरक पडला. तसाच मोठ्या प्रमाणावर प्रयोग मी गुजरातमधल्या एका साखर कारखान्यामध्ये केला होता, जिथं आम्ही काही हजार एकरावर सबसॉयलरचा वापर केला होता आणि सबसॉयलरचा वापर केल्यानंतर त्या कारखान्याचं सरासरी ऊसाचं उत्पादन वाढलं होतं. त्यामुळं सबसॉयलरचा वापर पूर्वमशागतीमध्ये करणे हे उत्पादन वाढीमध्ये फार महत्त्वाचं आहे. आता सबसॉयलर वापरताना काही प्रॉब्लेम्स आहेत की जर तुमच्या जमिनीमध्ये पाईपलाईनचं जाळं असेल तर सबसॉयलर वापरता येत नाही, कारण पाईपलाईन फुटण्याचा धोका असतो. मुरमाड जमीन असेल तर सबसॉयलरचा वापर करता येत नाही. पण असे काही अपवाद जर नसतील तर सबसॉयलरचा वापर पूर्व मशागतीमध्ये करणं खूप फायदेशीर होतं. साधारण एक 15 ते 20% तुमचं उत्पादन काहीही न करता वाढतं. सबसॉयलर काही महाग नाही आहे. एक गाव मिळून एक सबसॉयलर तुम्ही गावामध्ये सगळेजण मिळून विकत घेऊ शकता, जो वापरला गेला पाहिजे. साधारण दर 2 वर्षांनी सबसॉयलरचा वापर केला तर खूप फायदा होतो. पूर्व मशागतीमध्ये सबसॉयलरचा वापर नांगरणीच्या पूर्वी 8 ते 10 दिवस होणं गरजेचं आहे.
ह्याच्या पुढच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाचा जो भाग सुरू होणार आहे की खतांची उचल, NPK micronutrients, ते भाग सुरू करणार आहोत. आज इथंच थांबू. नमस्कार.